महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दिवंगत नेते अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष सुहास कदम यांना अश्रू अनावर झाले.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा दिवंगत नेते अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष सुहास कदम यांना आपल्या भावना आवरता आल्या नाहीत आणि त्यांचे अश्रू अनावर झाले. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील कार्य, त्यांचं जनतेशी असलेलं नातं आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी दिलेलं योगदान याची आठवण काढताना सुहास कदम हे भावूक झाले. असा नेता पुन्हा होणे नाही अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
सकाळी आलेली बातमी ही अत्यंत वेदनादायी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला झटका लावणारी बातमी आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या पटलावर जर कोणता नेता असेल तर त्याचं नाव फक्त अजितदादा आहे. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राचा खरा विकास झालेला आहे. आज सोलापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरलेली आहे. अजितदादा म्हणजे एक धुरंधर, हसतमुख, चालतं बोलतं राजकारणाचं विद्यापीठ म्हणून अजितदादांची ओळख होती. अजितदादा म्हणजे एक विकासाचा वादा असणारा पक्का वादा म्हणजे अजितदादा होते. आज अजितदादांची बातमी आमच्यासारख्या सर्वसामान्याला शून्य करणारे आहे. आज एक प्रश्न निर्माण झालेला आहे की ह्या पृथ्वीवर देव आहे की नाही, की चांगल्याच माणसाला तो घेतोय. देवाला देखील प्रश्न पडला असेल की आज आपल्या हातून फार मोठी चूक झालेली आहे. दादांच्या बाबतीमध्ये सांगण्याच्या अनेक अशा गोष्टी आहेत, परंतु त्या गोष्टी आज प्रत्यक्षामध्ये एक स्वप्न बघून बघून राहतील आणि दादाची जागा या महाराष्ट्रामध्ये कोणी घेऊ शकणार नाही. सर्वसामान्यचा सर्वसामान्य कार्यकर्त्याची ताकद असू दे, जनतेची ताकद असू दे, दुःख असणाऱ्या माणसाला पाठीशी उभा राहून त्याला सुखामध्ये रूपांतर करणारा जर नेता कोण असेल तर ते अजितदादा आहेत. आज आदरणीय दादांना दादांना मी खूप आठव आज आठवणीतले दादा आहेत. आज दादा आम्ही दादाला कधी विसरणारे कार्यकर्ते नाही आहेत, पण नेत्याच्या मनात जे काय होतं ते फार चुकीचं होतं आज आम्ही सांगू शकतो.